आहे.
बरोबर.
अर्बन स्टोरी याच्या मागे ही एक मोठी स्टोरी आहे वेगळी, ते सांगेन तुम्हाला मी पुढे.
हां हां, चालेल की. हां.
ट्रेंडिंगमध्ये जो आता आहे सूरज चव्हाण, तर आपला पहिला सेलिब्रिटी तसा तो आहे. सोबतच DP भाऊ आहेत, त्यांचेही आपण कॉस्ट्युम डिझाईन करतो. आणि आता रिसेंटली संग्राम चौगुले हे पण आले, तर त्यांची वाईल्ड कार्ड एंट्रीसुद्धा आपण कव्हर केली. म्हणजे हे तिघांचे कॉस्ट्युम्स आपण डिझाईन करतो.
बरोबर. मी बिग बॉस बघायला लागलाय आणि अचानक तुम्ही बनवलेल्या ड्रेसचं कौतुक रितेश सरांनी केले, भरपूर वेळा केले.
येस येस, अगदी अगदी बिलकुल.
त्यावेळी तुमच्या मनामध्ये फिलिंग काय होतं ते?
आता जसा ग्लोवाला फेसवर असाच फिलिंग असते त्यावेळी, म्हणजे एक प्राऊड मुमेंट फील होतो.
<laughs> बरोबर. हां, कसं काय विषय हार्ड पब्लिक, आपला विषय कसा हार्ड, खटक्यावर बोट आणि जाग्यावर पलटी. मराठी बिग बॉस तुम्ही बघत आहातच. या शोमधील जे सेलिब्रिटी आहेत त्यातील काही सेलिब्रिटींचे कपडे डिझाईन कोल्हापूरमधून आपल्या केले जातात. हा ब्रँड एका मराठी माणसाने केला आहे. तर यांची स्टोरी बघायला मी आलो आहे the urban story या शोरूममध्ये. हा ब्रँड आहे सूरज पवार आणि संतोष पवार या दोन सख्या भावांचा. यांचा विषय हार्ड काय आहे बघा तर चला. विषय हार्ड पब्लिक, आता माझ्यासोबत आहेत अर्बन स्टोरीचे ओनर सूरज पवार. नमस्कार दादा, स्वागत आहे तुमच्या भावा विषयाड टॉक विथ प्रणव या शोमध्ये.
मस्त. Yes yes yes.
The urban story याची सुरुवात कशी झाली?
Urban story actually कोल्हापूरमध्ये 2019ला हा ब्रँड लॉन्च केला आम्ही. तशी सुरुवात कोल्हापूरपासूनच आहे. हा ब्रँड फ्लॅगशिप स्टोअर कोल्हापूरचाच ब्रँड आहे ॲक्च्युली. आणि इथून पुढे मग याची जर्नी सुरू झाली की आता आज आपले 3 स्टोर्स आहेत, 3 जिल्ह्यांमध्ये आहेत. एक सांगलीमध्ये आहे, एक कराडमध्ये रिसेंटली लास्ट इयर ओपन केलं आहे आपण, आणि आता हे जे आपण बसलो हे कोल्हापूरचं हे फर्स्ट स्टोअर. आणि फर्स्टच्या नावासारखंच हे कोल्हापुरात आहे, त्या रुतब्याने बसलेलं स्टोअर आहे हे. सो बेसिक स्टार्ट हे झालं आणि आता ते आम्ही पुढे एक्सपान्शन मोडमध्ये पण आहोत. सो अपकमिंग सिटीजमध्ये पण प्लॅन आहेत आपले की अशा अँगलनीच यायचं. आणि मेन्स वेअरमध्ये आम्ही पहिल्यापासून बेसिकली आम्ही ऑलमोस्ट 18 वर्ष झाले या बिझनेसमध्ये आहोत, मी आणि संतोष सर दोघंही.
बापरे.
आणि बरेच वर्ष एक बेसिक स्टोअर असल्यासारखं स्टोअर होतं, बट मेन्सवेअर पहिल्यापासून आम्ही त्या म्हणजे क्वालिटी आणि त्या लेवलला मेंटेन ठेवलं होतं. सो नंतर असं झालं की बऱ्याच कस्टमर्सना जे अपग्रेड्स असतात, जे पुण्यात मिळतात, मुंबईत मिळतात, मेट्रो सिटीजमध्ये मिळतात ॲक्च्युली, ते मिळत नव्हते कुठेही.
हां हां
आणि मीन वाईल मग थोडे आम्हाला एक्सपांड करायचं होतं. सो तो स्कोप घेऊन आम्ही असं तुम्ही आता मला म्हणला की माझं नाव सूरज पवार, तर आम्ही मराठी आहोत आणि या बिझनेसमध्ये मराठी लोक खूप कमी आहेत.
हां, बरोबर.
तर मराठी लोकांसाठीच आम्ही की त्यांना सगळ्या सर्व्हिसेस आणि प्रोडक्ट्स मिळतील त्या रेंजमध्ये.
कमी आहेत, बरोबर.
सो आम्ही कॉन्सेप्ट बिलकुल बिलकुल, येस येस, 100%, 100%.
म्हणजे मान्यांपासून ते हाय क्लास या पद्धतीची रेंज तुम्ही ठेवले इथं.
म्हणजे कॉलेजला जाणारा मुलगा आणि प्लस सर्व्हिस करणारे, जॉब करणारे लोक यांच्यासाठी पण आपण एकदम अफोर्डेबल रेट्समध्ये क्लोदिंग प्रोव्हाइड करतो.
बरोबर. ज्यावेळी मी बाहेरून शोरूम बघितलं, मग एकदम रिच वाटलं, की असं वाटलं की आत खूप कपडे खूप महाग असतील किंवा रेंज हा एकदम हाय रेंज असेल. पण तुम्ही तसं केलेलं नाही. मी बघितलं आल्यानंतर म्हणजे नॉर्मल माणसाला पण परवडेल आणि त्यांना ज्या रेंजमध्ये पाहिजे त्या रेंजमध्ये तुम्ही चांगली क्वालिटी दिल्या.
हां हां हां, येस येस, डेफिनेटली. थोडंसं ते अगोदर रिसेंटली म्हणजे स्टार्टला थोडंसं झालं होतं की खूप एक्सक्लुझिव्ह इंटेरियर झालं स्टोअरचं.
हां,
आमच्याही कानावर अशा गोष्टी आल्या की दुकानात कसं जायचं, लोक घाबरत आहेत, बट असं नाही आहे.
बाहेरचा ब्रँड आहे. हां,
पहिल्यापासूनही आम्ही एकदम अफोर्डेबल रेट्स ठेवलेले आहेत आणि you are most welcome सगळे ऑडियन्स तुमचे आहेत सगळ्यांना की एकदा येऊन व्हिजिट करा आणि तुम्ही बघा कसे रेट्स आहेत.
तर दसरा दिवाळी पण जवळ आलेच.
बिलकुल बिलकुल, खूप खूप सारे नवीन कलेक्शन्स, व्हरायटीज आलेत स्टोर्समध्ये, सो आणि अफोर्डेबल रेट्समध्ये.
<laughs> हां हां,
सो तुम्ही
तर मला एक सांगा की तुम्ही कोल्हापूर हेच लोकेशन सुरुवातीला का धरलं?
ॲक्च्युअली सर्वे आमचा होता, टीम होती त्यावेळी बऱ्याच गोष्टी. आम्ही पुणे मुंबईसाठी आम्हाला सजेशन बरे झालं की तिकडे स्टार्ट करा, कारण नाव आमचं थोडंसं अर्बन आहे. तर अर्बन स्टोरी याच्यामागेही एक मोठी स्टोरी आहे वेगळी, ते सांगेन तुम्हाला मी पुढे.
बरोबर. हां हां, चालेल की. हां,
बट कोल्हापूर हे करण्याचं रिझन असं की कोल्हापूर एकतर आपले मराठी बाणा, मराठी लोकांनी बेसिकली पुणे मुंबईनंतर कोल्हापूरच हे एक जे शहर आहे जे डेव्हलपिंग स्टेजमध्ये आहे आणि तिथे त्या लेवलनी आम्हाला ब्रँड स्टार्ट करायचं होतं की पुढे जाऊन आपले स्टोर्स पुणे मुंबईला असणारच आहेत.
बरोबर बरोबर.
सो त्या अकॉर्डिंग आम्ही की हा कुठला ब्रँड आहे तर हा कोल्हापूरचा ब्रँड आहे, या अँगलनी आम्ही थोडंसं तो विचार करून तो डिसिजन घेतला होता.
मला पण आता थोड्या दिवसातच समजलं की कोल्हापूरचा ब्रँड आहे आणि ते पण मराठी माणसाने एक मोठा ब्रँड केला म्हटलं मी पण शॉकच झालो होतो.
<laughs> Yes yes yes, right.
<laughs> कारण ज्यावेळी तुमचं नाव मी बघा बाणे सांगितलं मला असं असं अर्बन स्टोरीबद्दल पॉडकास्ट करायचं आहे आणि नाव ज्यावेळी मी तुमचं ऐकलं, अरे मी शॉकच, अरे म्हणतो आपल्या मराठी माणसानं, कारण की ह्या बिझनेसमध्ये वेगवेगळ्या कास्टचे लोक, मारवाडी, सिंधी असतील, यांनी पण चांगले मोठे डेव्हलप केले, पण मराठी माणसाने एका केले म्हटल्यावर खूप प्राऊड वाटलं.
<laughs> Yes yes yes, अगदी. Thank you sir, thank you.
तर पब्लिक, तुम्ही आता मराठी बिग बॉस हा शो तुम्ही बघत आहेस कलर्स TV मराठीला, त्यामध्ये जे ठराविक सेलिब्रिटी आहेत त्यांना अर्बन स्टोरीमधून कपडे जातात. भाऊच्या धक्क्यावरती तुम्ही दर शनिवार रविवारी बघत असालच. तर मला सांगा की तुम्ही कोणाकोणासाठी कपडे डिझाईन करताय?
तसं सर आपण आता बोलल्याप्रमाणे कोल्हापूर काय डिसिजन घेतला तर कोल्हापूरची जेवढी लोक त्याच्यामध्ये आहेत आम्ही त्यांना आपला प्रेफरन्स केलेला आहे.
हां
जो ट्रेंडिंगमध्ये जो आता आहे सूरज चव्हाण, तर आपला पहिला सेलिब्रिटी तसा तो आहे.
हां,
सोबतच DP भाऊ आहेत, त्यांचेही आपण कॉस्ट्युम डिझाईन करतो. आणि आता रिसेंटली संग्राम चौगुले हे पण आले, तर त्यांची वाईल्ड कार्ड एंट्रीसुद्धा आपण कव्हर केली. म्हणजे हे तिघांचे कॉस्ट्युम्स आपण डिझाईन करतो.
बरोबर.
फील प्राऊड फॉर दिस <laughs> की अख्खा महाराष्ट्र आम्हाला बघतो त्या गोष्टींमुळे.
आणि त्या गोष्टीमुळे अर्बन स्टोअर पण चर्चेत आले.
<laughs> Thank you sir, thank you, thank you.
<laughs> आणि मला वाटते थोड्या दिवसाने लोकांना पण त्यांच्या पद्धतीचे कपडे पण तुम्हाला ऑर्डर येतील.
हो सर, डेफिनेटली डेफिनेटली. आम्ही ॲक्च्युली
आणि तुम्ही तयार आहे का नाही त्यासाठी, खरं सांगा पहिल्यांदा.
हां, डेफिनेटली सर, डेफिनेटली, बिलकुल.
<laughs> कारण मला पण काल पण जो बघितला सूरजनं घातला, डीपी यांनी घातलेला, मस्त design मला आवडली, खूप मस्त होते आणि एकदम झळकत होते ते पण.
Yes yes yes, <laughs> right sir, right sir.
<laughs> मला एक सांगा की ते लोक तिकडे आहेत, पण त्यांच्या आवडीनिवडी तुम्हाला कशा पद्धतीने समजतात?
बेसिकली सर कसं आहे, आपली ॲक्च्युली डिझायनर टीम आहे, इन हाऊस आहे आणि त्यांचे कॉस्ट्युम्स किंवा त्यांचे जे फिटिंग्स असतात ते आमच्याकडे आहेत ऑलरेडी.
हां.
सो त्या डिझाईनला डिझायनर आम्हाला सिलेक्शन देतात की ह्याच्यासाठी आपण हे करू किंवा हे करू. कमिंग फेस्टिवल्स आहेत, आता जस्ट गणपती झाले तर गणपतीला ट्रेडिशनल वेअर, एथनिक वेअर थोडंसं तो टच द्यायला हवा होता.
बरोबर.
म्हणून संग्राम भवन आपण कुर्ता दिला, डीपीना ब्लेझर्स दिले, सूरजला त्याच्यात थोडंसं अतरंगी टाईप केलं कारण त्याच्या त्या पर्सनॅलिटीला ते त्या लेवलला सूट होतं ते.
बरोबर. हां हां. बरोबर. बरोबर.
सो प्रत्येकाचे इमेज आणि प्रत्येकाचं पोझिशनिंग वेगळी आहे. सो त्या अकॉर्डिंग आपण डिझाईन्स सिलेक्ट करतो त्याच्यामध्ये. आणि इनहाऊस टीम असल्यामुळे काही इश्यू येत नाही आपले. आपण कॉस्ट्युम इवन म्हणजे आता हे आता सुरू केलं, पण बेसिकली मी कोल्हापूरमध्येच बरेचसे कस्टमर्स आपले रेग्युलर कस्टमरसुद्धा आपण कस्टमायझेशन करून देतो की बरेच कस्टमर मला फोटो घेऊन येतात मोबाईलमध्ये की असाच पीस हवा आहे.
करून घेताय.
सो 99% आपण सेम पीस करून देतो. आता हे आमचं ॲक्च्युली हो, डेफिनेटली डेफिनेटली <laughs> बिलकुल बिलकुल, येस येस, अगदी अगदी.
सामान्य माणसाला पण तुम्ही सेलिब्रिटी सारखंच त्या लुकमध्ये तुम्ही देताय. <laughs>
म्हणजे हे कस्टमायझेशन आपल्याकडे आहे, हे तसं आम्ही प्रमोट केलेलं नाही अजून, बट आता हे एक चान्सच आम्हाला मिळाल्यासारखं झालं की हे सगळ्यांनाच कळलं की कस्टमायझेशन होतं आहे आणि ते खूप चांगल्या पद्धतीने करतो आपण की जोपर्यंत कस्टमर सॅटिस्फाईड होत नाही तोपर्यंत आपण सर्व्हिस त्यांना देतो.
हां हां. बरोबर. कस्टमायझेशन होतंय. आता परवा मी संतोष सरांसोबत डिस्कस करत होतो पॉडकास्टबद्दल, ते पण सांगत होते की एक मुंबईचं कस्टमर तर का कोणतरी होतं आणि काहीतरी मेजर प्रॉब्लेम झाला होता, पहिल्यांदा तुम्ही सॅटिस्फाय केला की बाबा हे कस्टमरला आवडेल की नाही, किंवा त्यातले मेजर प्रॉब्लेममध्ये ते त्यांनी चेंज केले आणि मग कस्टमरपर्यंत त्या गोष्टी पोहोचवला.
Yes yes yes, exactly.
मला सांगा आता हे कस्टमर समजा एखाद्या वेळेस आज ऑर्डर दिली तर कस्टमरला किती दिवसामध्ये मिळून जाते?
आम्ही बेसिकली विदिन वीकचा वेळ घेतो, कारण कस्टमरला अगोदर थोडंसं ते काय टायमिंग असते, कस्टमरला वेळ नसतो. इमर्जन्सी पीस पण बनतात, नाही असं नाही, बट कधीतरी काय कस्टमरचे प्रॉब्लेमसुद्धा ट्रॅव्हलिंगचे किंवा आमच्याकडून इश्यू होऊ शकतो, किंवा जे आपले डिझायनर टीम बसले तिथे काही इश्यू होऊ शकतो.
हां हां हां.
सेफर साईड 7 डेजमध्ये युजली आउटफिट रेडी होतो.
तरी कमी टाइम आहे म्हणायचा.
<laughs>
<laughs> 7 डेज म्हणजे तेवढा पेशन्स माणसाच आहे, काय हरकत नाही.
एक्झॅक्टली. आणि आता काय म्हणजे याच्यामध्ये पण पॉईंट्स आहेत ॲक्च्युली की आता वेडिंग आणि लग्न सराई सगळी दिवाळी झाल्या झाल्या सुरू होते.
बरोबर.
सो त्या फेजमध्ये 7 दिवसात नाही बनत, त्यावेळी 15 डेज लागतात, कारण त्यावेळी ते अपकमिंग रोजचे कारागिरीचे काम चालू असतात.
हां हां हां. बरोबर, तेवढं थांबलंच.
तर त्याच्यामध्ये कस्टमायझेशन घालणं म्हणजे परत त्याचं जो पुढचं काम असतं ते थांबवावं लागतं त्याला.
हां
सो त्या पद्धतीने ते होऊन जातं.
हां. तर मला एक सांगा आता की दर शनिवार रविवारी भाऊचा धक्का असतोय, बरोबर? आणि तुम्ही बिग बॉस बघायला लागलाय आणि अचानक तुम्ही बनवलेल्या ड्रेसचं कौतुक रितेश सरांनी केले, भरपूर वेळा केले, त्यावेळी तुमच्या मनामध्ये फिलिंग काय होतं ते?
<laughs> येस येस, अगदी अगदी, बिलकुल. आता जसा ग्लोवाला फेसवर असाच फिलिंग असते त्यावेळी, म्हणजे एक प्राऊड मुमेंट फील होतो डेफिनेटली की आम्ही बघतो तर आमच्यासोबत अख्खा महाराष्ट्र बघतोय आज त्या गोष्टींना, कुठं तर ट्रेंडिंगमध्ये आपलंही नाव येत आहे.
<laughs> बरोबर. हां हां.
आणि मराठी लोकांचा शो आहे, मराठी लोक अप्रोच करतात. इव्हन मराठी आपण सगळे मराठी आहोत, एकमेकांना सपोर्ट करतो.
बरोबर, सपोर्ट करता.
सो या गोष्टीचा डेफिनेटली सगळ्यांनाच फायदा असेल पुढे.
अचानक घरच्यांना पण शॉक लागत असेल ना ज्यावेळी कोणते कौतुक करते.
<laughs> हो, घरचे खुश असतात, म्हणजे घरचेही बघतात आवर्जून. आम्ही नसेल कधी अवेलेबल तर ते स्वतः बघत असतात आणि ते पॉइंट आउट करतात, हे आपला दिलेलं आहे, हा आपण केलेला डिझाईन ड्रेस आहे असा.
हां, म्हणजे कष्टाचं फळ जसं मिळते त्या पद्धतीची फिलिंग असणार आहे तुम्हाला.
<laughs> Yes, definitely.
आता बिग बॉस मधील जे सेलिब्रिटी आहेत त्यांच्या व्यतिरिक्त तुम्ही अजून कोणत्या सेलिब्रिटींसाठी डिझाईन बनवताय?
बेसिकली हे ॲक्च्युली थोडंसं आता हे बाहेर आलं म्हणून सगळ्यांना कळतंय, नाहीतर रिसेंटली आता आमचं कराडचं जे थर्ड स्टोर त्याचं इनॉग्रेशन झालं, तिथे हार्दिक जोशी जे राणादा म्हणून फेमस आहेत त्यांची व्हिजिट होती.
हां, बरं, राणादा.
तर त्यांच्या लग्नाच्या आउटफिटपासून आपण त्यांचे सगळे आपले खूप संबंध चांगले आहेत सरांसोबत. तो सरांचे लग्नाचे आउटफिट्स, त्यांच्या एंगेजमेंटचे आउटफिट्स सोबत बरेचसे मराठी ॲक्टर्स आहेत त्यांच्यासोबत आपण करतोय.
हां हां, बघितले. काही नाव सांगितलं तर भारी होईल.
<laughs> तर हार्दिक जोशी आहेत, अभिजित खांडेकर आहेत, राज हंसनाळे आहेत जे त्याच्यासोबत असतात सिरियल्समध्ये. इव्हन आपण व्हाईट कुर्तेचे एकदा महेश मांजरेकर सरांना पण आउटफिट आपण डिझाईन करून दिले होते.
ओके.
सो <laughs>
तर पब्लिक यांची त्यांनी नावं सांगितलीत, तर तुम्ही यांच्या शोरूममध्ये एकदा व्हिजिट केला ना, बऱ्याच सेलिब्रिटींचे तुम्हाला फोटो बघायला मिळणार आहेत की यांनी कोणाकोणासाठी डिझाईन केला आहे. तुम्ही नक्की या, इथे बरेच सेलिब्रिटींचे फोटो की त्यांनी त्यांच्यासाठी डिझाईन केले आणि तुम्हाला पण हवे असेल तर तुम्ही पण त्या पद्धतीचे त्या लेवलचे तुम्ही डिझाईन करून घेऊ शकताय. सर, आता ओव्हरऑल जर का तुमच्या अर्बन स्टोरीबद्दल जर असं सांगा, कशा पद्धतीनं कुठे कुठे स्टोअर्स आहेत, काय काय अवेलेबल आहे तिथं?
बेसिकली कोल्हापूर आपलं फर्स्ट स्टोअर आहे, फ्लॅगशिप स्टोअर, जिथून सुरुवात झाली ॲक्च्युली अर्बन स्टोरीची. तसं थोडंसं हार्डच होतं because 2019 नंतर जे कोविड वगैरे गोष्टी सुरू झाल्या त्याच्या जस्ट 3 मंथ्स आधी स्टोअर ओपन झालं होतं. सो थोडंसं आम्हाला त्यावेळी डिफिकल्ट होतं स्टोअर हँडल करणं, मॅनेज करणं. आणि मीन वाईल तिथून बाहेर निघतो तोपर्यंत फ्लडच्या गोष्टी सुरू झाल्या.
बरोबर.
त्या दरम्यानच आपलं सांगलीचा प्लॅन पण होता की स्टोअर करायचं आहे, सुरू करायचं आहे, बट ते थोडंसं थांबवलं आपण. बट मग मीन वाईल सेकंड स्टोअर आपलं परत सांगलीला आलं आफ्टर कोविड. त्यानंतर गोष्टी सुरू झाल्या व्यवस्थित आणि एक्सपान्शनच्या गोष्टी आहेत. आणि सो रिसेंटली लास्ट इयर कराडलाही आपलं खूप छान स्टोअर लॉन्च झालं आहे आणि तिन्ही स्टोर्स बघण्यासारखे आहेत. तिन्ही स्टोर्सचे इंटेरियर डिफरंट आहेत, वेगवेगळे सेक्शन्स आहेत. जसं तुम्ही कोल्हापूर बघाल तर वन फ्लोअर पेट सिंगल फ्लोअरला स्टोअर आहे, सांगलीचं 3 फ्लोअरचं स्टोअर आहे आणि कराडचं लिटरली जेवढे आमचे कस्टमर्स आहेत किंवा रिलेटिव्ह आहेत किंवा जे गेस्ट येतात व्हिजिटला, ते स्वतः म्हणतात की ते एक युनिक स्टोअर बनलेलं डिफरंट, कारण ते 3 स्टोअर्सचं डिफरंट लेवलचं स्टोअर आहे ते.
हां हां,
आणि म्हणजे ऑब्व्हियसली कस्टमर कसं रिव्ह्यू देईल त्याच्यावरती डेफिनेटली आपण सगळ्या 100% त्याचं ट्राय करतोय आपण.
डेफिनेटली आवडणारच, कारण इथं आलं की एकदम फ्रेश वाटते, वातावरण पण फ्रेश आहे आणि कपडे पण आवडलेत मला पण बघितल्यानंतर.
<laughs> येस.
म्हणजे एकाच छताखाली तुम्ही सगळ्या गोष्टी
येस, डेफिनेटली. आम्ही मेन बेसिकली मेन्सवेअर आहे आपलं.
हां हां
एक मेन्सवेअर जो मुलगा सरासरी हे खूप आमच्या अगोदर, म्हणजे जे तुम्हाला बोललो मी 18 वर्षापूर्वी आम्ही सुरुवात केली, त्यावेळीपासून आमचं होतं की ज्यावेळी मुलगा 10th pass out होईल तिथून पुढे तो आपल्याकडे आला की त्याचे प्रत्येक ऑकेजन्स सगळे आपल्याकडे मिळतील, कव्हर होतील डेफिनेटली.
हां हां बरोबर, म्हणजे लग्नापर्यंत सगळं.
आधी म्हणजे एक छोटा एक एक्झाम्पल तुम्हाला देतो की आम्ही जे पहिलं स्टोर होतं आमचं, बुटीक स्टोर होतं, तिथं मी आणि सर दोघं असायचो.
हम्म हम्म
300 स्क्वेअर फूटचं स्टोर होतं छोटंसं.
बर
तर तिथं मुलं लिटरली ना फॅमिलीसोबत यायचे कपडे घ्यायचे म्हणून, आणि त्यांना बसायचे नाहीत कपडे. मुलं असायचे 6, 7, 8 वाली मुलं, ते रडायचे की मला ह्याच दुकानात कपडे घ्यायचे आहेत.
बरोबर.
आणि आम्ही त्यांना समजवायचो, बाळा तू 2 वर्ष थांब, थोडीशी हाईट वाढव, डेफिनेटली तुला मी कपडे देतो. म्हणजे हे अनुभवलंय आम्ही स्वतः.
<laughs>
ती मुलं आज मुलं कॉलेज पासआउट झाले आहेत, कुठे IT पार्क्समध्ये आहेत, पुण्याला आहेत, बँगलोरला आहेत, मुंबईला आहेत, तर तेही अजून येऊन व्हिजिट करतात. ते स्वतः आम्हाला मेमरी शेअर करतात की आम्ही लहान असताना यायचो आणि असे आम्ही रडायचो की आम्हाला कपडे घ्यायचे तिकडूनच घ्यायचे.
यायचं. हां हां हां.
<laughs>
म्हणजे त्यावेळी तुम्ही असं काय ठरवलं की एवढं मोठं आपण शोरूम बनवायचं किंवा असं
हा म्हणजे
सुरुवात केली होती त्यावेळी?
नाही, त्यावेळी एवढं असं नव्हतं.
300 स्क्वेअर फूट मध्ये तुम्ही केलं त्यावेळी असं बघितलेलं का स्वप्न?
<laughs> नाही, युजली म्हणजे आता काय पुढे डेस्टिनी जे असेल ती होणारच आहे.
हा.
बट हां, संतोष सर होते, त्यांचे ड्रीम्स असे होते डेफिनेटली, आणि त्या त्या गोष्टींनी त्यांनी तसं प्रवास सुरू केला आणि सोबत आम्ही आलो इथेपर्यंत आता.
पण सख्या सख्या भावाने, काही म्हणे सख्या भाऊ एखादा वेगळ्या गोष्टीने बघितलं जाते सख्या सख्या भावांकडे, पण तुम्हाला बघितलं की भारी वाटायला लागलं की तुम्ही दोघा सख्या भावांनी एवढा मोठा शोरूम मदर मारले.
<laughs> हां हां हां. <laughs>
अजून पुढे भविष्यात बऱ्याच गोष्टी बघायला मिळणार आहेत आम्हाला.
Definitely sir, definitely.
<laughs> पण त्यावेळी तुम्ही त्या पॅशनने काम करत होता, बरोबर आहे?
Yes yes yes, अगदी.
आपल्याला काहीतरी करायचं आहे. घरच्यांचा सपोर्ट होता या गोष्टींना बिझनेससाठी? या
हां, होता म्हणजे
फॅमिली बिझनेस तुमचा होता असा?
नाही, ॲक्च्युली आमचा फॅमिली बिझनेस फोटोग्राफी होता, जे 1940s पासून चालू आहे, जो अजूनही आमचे कझन्स वगैरे सुरू ठेवला त्यांनी.
बर बर. हां.
आम्ही होतो जेव्हा मी म्हणजे माझे वडील होते, मी आणि संतोष सर, आम्ही दोघांनीही तो बिझनेस सुद्धा केलेला आहे.
हम्म हम्म हम्म.
बट आफ्टर सर्टन ह्याच्यामध्ये मग थोडासा या बिझनेसमध्ये यायचा विचार केला आम्ही आणि 2007मध्ये स्टार्ट केलं होतं आपण. मी कॉलेज पास आउटही नव्हतो <laughs> आणि संतोष सर I guess 12thला होते, त्यावेळी आम्ही दोघांनी सुरुवात केली.
बापरे. म्हणजे कुठलीही माहिती नसताना, म्हणजे म्हणजे पाठीमाग कसं घरी कोण असेल तर थोडेफार गायडन्स मिळतोय या फील्डमध्ये, सपोर्ट.
हा म्हणजे हां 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 नाही, थोडा सपोर्ट थोडासा नसताना सुरुवात केली आपण आणि तिथेही 2-3 वर्ष स्ट्रगल होता आपला.
हा तेच की.
बट त्यावेळी पण एक पीक लेवल आली की म्हणजे ऑलमोस्ट ते छोटं टाऊन आहे आणि तिथून 200-200 किलोमीटरहून कस्टमर्स हुडकत यायचे की हे स्टोअर कुठं आहे. त्यावेळी इंस्टाग्राम नव्हतं, फेसबुक नव्हतं, बिलबोर्ड्स लागत नव्हतं, ॲड हा कॉन्सेप्ट काय होता लोकांना माहीत नव्हता.
नव्हता नव्हता नव्हता.
तर त्या म्हणजे तिथूनच ॲक्च्युली आम्हाला हे सगळं definitely definitely yes.
म्हणजे जे काय ते mouth publicity,
आणि तिथूनच थोडंसं हे करायचं, हे हे हा कॉन्फिडन्स त्याच वेळी तिथून आला की आपण जे करतोय ते डेफिनेटली व्हॅल्युएबल आहे आणि कस्टमर ते ॲक्सेप्ट पण करते.
जिद्द मार, कॉन्फिडन्स. मस्त. Urban Story या ब्रँडचा अर्थ काय, कशा पद्धतीने हे नाव ठेवलं गेलं?
अच्छा, बेसिकली सर आपलं जे पहिलं स्टोर मला बोललो त्याचं नाव डिफरंट आहे थोडंसं. ते आम्ही आपलं ॲक्च्युली आपली प्रायव्हेट लिमिटेड फर्म आहे आता आणि त्याचं नाव आहे रॅकॉस ट्रेंड्स प्रायव्हेट लिमिटेड.
हां
ते रॅकॉस ट्रेंड्समध्ये आमच्या पहिल्या स्टोरचं नाव आहे, ते त्याच्यामध्ये हिडन आहे.
हां
बट अर्बन स्टोरी हे नाव करताना मी बऱ्याचशा एजन्सी आणि लोकांशी डिस्कस केलं, बरेच मिटिंग्स केल्या, बरेच डिस्कशन झाले आणि त्याच्यावरून हे कंक्लुजन निघालं की जसं बेसिकली त्यांनी आमच्यावरतीच ते केलं की एक छोट्या टाऊनमधून दोन मुलं वरती चाललेत की अर्बन ट्रेंड घेऊन किंवा अर्बन सिटीज आहेत ज्या डेव्हलपिंग आहेत, जे पुढे जाऊन कोल्हापूरसारख्या डेव्हलप होतील, पुण्यासारख्या डेव्हलप होतील, तर ते डेव्हलप करण्यासाठी जो प्रवास करतायत, हे अर्बन हे नाव असं आहे की जे ॲक्च्युली छोट्या लोकेशन्सवरती पण चालतं, बट अर्बन म्हणजे बऱ्याचशा बँकेची नाव अर्बन आहेत किंवा आपण यूज करतो, बट अर्बन हा इंग्लिशमध्ये वाचला की तो वेगळा वाटतोय.
बरोबर. हां हां बरोबर. आहेत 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 वाटतं, बरोबर.
सो त्याच्यासोबत ते हे जी आमची मागची जर्नी आहे सगळी 17-18 वर्षाची, ते जोडली गेली आहे आणि म्हणून त्याची जी स्टोरी आहे, सो अर्बन स्टोरी असं हे नाव <laughs> इन्व्हेंट झालं त्यावेळी.
हां,
आणि डेफिनेटली त्या त्या दृष्टीने मग ते पुढं चालवत गेलो की इनिशियली आफ्टर कोविडच्या वेळी तर ते असं झालं की आम्हालाही जे आम्हाला नंतर सजेशन झालं की हे कसलं नाव ठेवलंय, सगळे लोक घाबरतायत, कळतच नाही काय आहे.
नाही बोलायला लागले.
बट आज आम्हाला खूप प्राऊड फील होतं की कोल्हापूरमध्ये तुम्ही कुठेही विचारलं अर्बन स्टोरी कुठे आहे, तर डेफिनेटली स्कूलचा मुलगाही तुम्हाला ताणून सोडू शकतो.
नक्कीच.
<laughs>
नाही, मला मी एक्सपिरियन्स केली ती गोष्ट. ज्यावेळी मी इथे येत होतो, मी रस्ता चुकलो होतो.
अच्छा,
मी काही मुलांना वाटेत विचारलं रोडवरती, त्यांनी मला सांगितलं की असं असं या एरियात आहे, डॉमिनोजच्या समोर जा, तिथंच आहे अर्बन स्टोरी म्हणून.
राईट राईट राईट, क्या बात है, क्या बात है.
<laughs> त्यामुळे लोक असं वाटलं की लोकांपर्यंत हा ब्रँड पोहोचला आहे, म्हणलं काय हरकत नाही.
<laughs> Yes yes, definitely definitely.
Social मीडियावरती जर आहे, पण लोकांच्या माउथमध्ये पण आला पाहिजे असं, आणि त्याच वेळी समजलं मला ते.
हां हां हां, येस येस, एक्झॅक्टली एक्झॅक्टली, बरोबर. तर सिटीचं नाव नाही घेत मी, बट आहे प्लॅनिंग आहे आणि डेफिनेटली चांगला नंबर ऑफ स्टोर्सचे तुम्हाला पुढे दिसतील.
नक्कीच नक्कीच.
तसंच तुमचं प्रेम कस्टमर्सचं राहिलं सोबत, <laughs> तुमचं बिग बॉसचं प्रेम राहिलं, बिग बॉसमुळे जे आता लोकप्रियता मिळते त्या गोष्टींनी आवर्जून आपण बऱ्याच प्लॅनिंग्स पुढे आहेत जे
हां हां, मिळते. तर मला अजून एक सांगा की आता सध्या यंग जनरेशन आहे, त्यांना जसं तुम्ही तुमच्या कॉलेज लाईफमध्ये असतानाच बिझनेसला सुरुवात केली, तर यंग जनरेशनना बिझनेस करायचा असेल तर कशा पद्धतीने सुरुवात केली पाहिजे, कोणत्याही क्षेत्रामध्ये?
पॉज घ्या. करायला काहीच हरकत नाही, फक्त जो कॉन्फिडन्स आणि बेसिकली काय माझं पॅशन होतं हे ऑब्व्हियसली त्याच्यामध्ये एकदा जसं म्हणतात ना की लहान मुलगा जोपर्यंत पाण्यात पडत नाही तोपर्यंत तो पोहू शकत नाही.
हां, होऊ शकत नाही.
डेफिनेटली तसं तुम्ही त्याच्यामध्ये पडा, फक्त एक असा तुम्ही कुठलाही बिझनेस निवडा की जो करत असताना तुम्हाला असं नाही फील झालं पाहिजे की अरे मी काय करतोय.
हां, म्हणजे शक फील झाला नाही, डाऊट आला नसला पाहिजे.
आवडीने करायला पाहिजे.
हां,
भले आज तुम्ही चालू केलं, बरेचसे बिझनेस आहेत की जे इव्हन माझं एक्झाम्पल घ्या तुम्ही, पहिले तर लिटरली म्हणजे आफ्टर 3 मंथ जर कोविड येतोय त्या माणसाने काय करायला पाहिजे, तर ते थोडंसं तुम्ही स्टेबिलिटी ठेवली पाहिजे, पेशन्स ठेवले पाहिजेत. डेफिनेटली तुम्ही जेवढं हार्डवर्क कराल तेवढे तुम्हाला रिटर्न चांगले मिळणार त्याचे.
बरोबर.
कन्सिस्टन्सी पाहिजे मेन.
हां, त्याशिवाय तर काय नाही सर.
तर डेफिनेटली आणि करायला पाहिजे, कारण स्कोप आहे याच्यामध्येच. त्याच्यामुळे बऱ्याच गोष्टी तुम्ही जेवढे एक्सपांड व्हाल, म्हणजे आता आज आपले स्टोर 3 स्टोर आहेत, खूप आपले ऑफिस पण सेपरेट आहे, आपलं पहिलं स्टोर तुम्हाला बोलतो तेही सुरू आहे.
हां हां
त्याच्यामुळे एक मोठी टीम आज झाली आपली अर्बन स्टोरी फॅमिलीची.
हां,
तर त्याच्यामध्ये काय होतं की जी लोकं आहेत, म्हणजे तुम्ही हाऊसकीपिंगपासून बघा ते टॉप मॅनेजमेंटपर्यंत जो नंबर असतो, तर कुठेतरी ते कनेक्शन राहतं की ते त्या लोकांना आपण जे आपण काम करतो किंवा बिझनेस करतो ह्या गोष्टींमुळं त्यांना जे अपॉर्च्युनिटीज मिळत आहेत, जे आज तुम्ही नाही केलं दुसरं कोणतरी देईल, डेफिनेटली त्याचे कुठेतरी त्याचे ब्लेसिंग जे आहे ते डेफिनेटली तुम्हाला मिळणार आहे.
बरोबर करणार. हां, बरोबर,
तुम्ही जे करताय, तुम्ही जेवढ्या जिद्दीने करताय किंवा तुम्ही ज्या पद्धतीनं तुम्ही तुमच्या स्टाफला टीमला सांभाळताय, त्या ब्लेसिंग तुमच्या ब्रँडलाही मिळणार आहेत, तुम्हाला स्वतःलाही मिळणार आहेत.
मिळणार, बरोबर.
सो ते केलेलं कधी बेटरच आहे.
आणि मी का तुम्हाला विचारलं, कारण आता यंग जनरेशनमध्ये कसं होते, शॉर्टकटचं प्रमाण पण वाढले. म्हणजे मी आत्ता सुरू केला ब्रँड आणि एखाद्या आत्ता एका स्टोअर केले, मला आता लगेच प्रॉफिट झालं पाहिजे किंवा लगेच फेमस झालं पाहिजे, ह्या गोष्टी आहेत. कारण तुम्ही 17-18 वर्ष एवढा पेशन्स ठेवला, कन्सिस्टन्सी ठेवल्या, म्हणजे एकाच बिझनेसमध्ये तुम्ही स्वतःला डेव्हलप करत गेलाय.
डेफिनेटली,
त्यामुळे मग तुम्ही विचारलं की कारण एवढा तुम्हाला एक्सपिरियन्स आहे, तर तुम्ही एवढा पेशन्स ठेवल्यामुळे तुम्ही आज एका मोठ्या स्टेजला आलाय. कारण की नॉर्मली कसं होतं, एक शॉप सुरू केलं लगेच फेमस झाला पाहिजे ब्रँड, लोकांनी एवढा सेल झाला पाहिजे, एवढा सेल झाला पाहिजे.
एक्झॅक्टली. <laughs> नाही, आम्ही बघतोय खूप, आमच्या डोळ्यांनी बघतोय की आता म्हणजे कमेंट्स काय करायला नको त्याचे, बट कसं होतं की हे चुकीच्या थोड्याशा ग्रास्पिंग्स आहेत की असं एखादं एक्सेप्शन असू पण शकतं, नाही असं नाही.
हां,
बट याच्यामध्ये काय होतं की मग तुम्ही कुठेतरी एखादी बाजू तुमची वीक असणार आहे, तुम्ही क्वालिटी देऊ शकणार नाही किंवा तुम्ही रेट्स देऊ शकणार नाही व्यवस्थित, तुम्ही सर्व्हिस देऊ शकणार नाही व्यवस्थित.
हां हां,
मग याच्यामध्ये जर तुम्ही सगळं पाहिजे असेल आणि प्लस फास्ट हवं असेल तर थोडंसं ते कॅल्क्युलेशनला बसत नाही आहे.
बरोबर.
सो जेवढं स्टेडी जाल तेवढं स्ट्रॉंग आणि डेफिनेटली स्टेडी जाल तुम्ही.
पशिंगडदा कसं वाटलं तुम्हाला आपल्या या शोमध्ये येऊन पॉडकास्ट करून?
सर डेफिनेटली तुम्ही बेसिकली, कारण कुठलाही मुद्दा असो, बिग बॉस असो, मी असो, तुम्ही असो, एक मराठी लोकांसोबत हे जोडणं करणं आणि या गोष्टींमुळे डेफिनेटली.
बरोबर.
आणि मला तुम्हाला एक हे पण सांगू इच्छितो की ज्या पद्धतीनं मी स्वतः एक्सपिरियन्स घेतला आमच्या स्टाफने, की असे बरेचसे कस्टमर्स आजूबाजूचे टाऊनमधून, विलेजेसमधून येतात की I don't know त्यांना कोणी सांगितलं की हे जे दुकान आहे हे मराठी माणसाचं दुकान आहे, सो आपल्याला ह्या माणसाला सपोर्ट करायचं.
हां हां,
हे ऐकून असं थोडंसं म्हणजे फील होतं ना की बाबा आपण ज्या पद्धतीनं करतोय, डेफिनेटली की आपण ज्या पद्धतीनं त्या कस्टमर्सना सर्व्हिस द्यायचा प्रयत्न करतोय, जी बाकीची लोक कमी देत आहेत किंवा मुद्दामून अडवून जास्त रेट घेत आहेत, आपण ते करत नाहीये.
एक प्राऊड फील होते, बरोबर. हां हां,
आणि त्यासाठी मी एक कस्टमरना तुमच्या थ्रू सांगायला हवेन की तुम्ही एकदा येऊन व्हिजिट करा, रेट्स चेक करा, मार्केटमध्ये रेट्स बघा, आपले प्रोडक्ट्स बघा.
नक्कीच नक्कीच.
आणि मी तुम्हाला एक्झाम्पल देतो, मला सगळे आमच्या कस्टमर्सचे रिव्ह्यू आहेत की आपल्याकडे कलेक्शनसुद्धा सगळे युनिक आहेत, जे तुम्हाला मार्केटमध्ये कुठेही बघायला मिळणार नाहीत.
हां,
आणि डेफिनेटली रेट्समध्ये पण आपण अफोर्डेबल आहोतच. सो सगळ्या अँगलने आम्ही तुम्हाला सर्व्हिस आणि सगळं गोष्टी तुमच्या अकॉर्डिंग द्यायला बसलो, तुम्ही फक्त येऊन त्याचा फायदा घ्या.
फायदा घ्या.
<laughs>
आणि मला अजून सांग तर पब्लिक, सध्या सोशल मीडिया प्रत्येकाकडे आहे. यांचं पेज इंस्टाग्रामवरती आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता यांचे प्रोडक्ट सगळे. तर तुम्ही जर का कोल्हापूरच्या बाहेर राहत असाल आणि तुम्हाला अर्बन स्टोरीमधून काही कस्टमाइज पाहिजे तर तुम्ही त्यांच्याशी कशा पद्धतीने कॉन्टॅक्ट करू शकता सर, तुम्ही सांगा आता.
इन्स्टा हँडल, इन्स्टा पेज आहे अर्बन स्टोरी नावाचं इंस्टाग्रामवरती. तुम्ही डेफिनेट त्याच्यावर डिरेक्टली DM जरी केला तर तुम्हाला within hour or basically 5 मिनिट्समध्ये यायला पाहिजे रिप्लाय, पण विदिन आवर मी थोडासा वेळ घेतोय की तुम्हाला रिप्लाय येऊन जाईल आणि तुमच्या काही क्युरीज असतील, तुमचे ऑर्डर्स असतील, तुमचे प्रॉब्लेम्स असतील, सगळे सॉल्व्ह केले जातील आणि डेफिनेटली सॉल्व्ह केले जातील, काही इश्यू नाही आहे.
हां, चालेल. तर thank you so much sir, तुम्ही आम्हाला टाईम दिल्याबद्दल आणि तुमची जर्नी आमच्या लोकांसमोर आणि आमच्या शोमध्ये येऊन सांगितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.
Yes, thank you sir, thank you so much. Yes sir, yes sir,
तर पब्लिक, दिवाळी दसरा तर जवळ आला आहेच, तर तुम्ही नक्की अर्बन स्टोरीला व्हिजिट करा आणि तुमच्या आवडीचे कपडे इथून खरेदी करून जावा, नक्कीच जावा मला, कारण खूप मस्त शोरूम आहे, तुम्ही एकदा नक्की व्हिजिट करून जावा. Thank you so much.
yes sir, thank you sir.
विषय hard. <laughs>